अकोला जिल्ह्यातील धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने धरणातून मोर्णा नदीत पाणी सोडण्यात आले आहे. यामुळे नदीची पातळी वाढली असून रामसेतू पूल पाण्याखाली गेला आहे. याच पुलावर धक्कादायक घटना घडली असून चार वर्षीय बालक या पुरात वाहून गेला. दगडपारवा धरणाचा जलसाठा वाढल्याने या धरणातून पाणी सोडण्यात आल्याने शहरातील रामसेतू पूल तसेच आसपासचा परिसर पाण्याखाली गेला. आलेला पूर दुपारपर्यंत ओसरला असल्याने रामसेतू पुलावरील वाहतूक सुरू झाली. मात्र येथेच मोठा घात झाला. आज दुपारच्या सुमारास शिवसेना वसाहतीतील रहिवासी सचिन बोके यांनी आपल्या चार वर्षीय मुलाला जय बोके नदीच्या वाढलेल्या पाण्याचे दृश्य दाखवण्यासाठी रामसेतू पुलावर आणले. दुचाकीवर आलेले वडील आणि मुलगा पुलावरून जात असताना गाडीवरील नियंत्रण सुटले आणि जय बोके नदीत वाहून गेला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलीस आणि बचाव पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले आहेत. वाहून गेलेल्या मुलाचा शोध घेण्यासाठी बचाव कार्य सुरू आहे. प्रशासनाने आधीच नदीकाठच्या लोकांना सावधगिरीचा इशारा दिला होता, परंतु या अपघातामुळे परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे बोके कुटुंबियांवर शोककळा पसरली असून त्यांची मानसिक अवस्था अत्यंत गंभीर आहे. प्रशासन आणि स्थानिकांनी नदीकाठच्या लोकांना अधिक सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.